बनवायची का मैत्रिणींनो अशी दहीहंडी? तर चला आज बनवूया गोकुळ अष्टमी स्पेशल दहीहंडीची मिठाई. जन्माष्टमी निमित्त एक मिठाई बनवणार आहे मी. त्याच्यासाठी दुकानातला जो खोबऱ्याचा खीस आहे तो आहे. त्याच्यानंतर मी थोडीशी वेलची पूड टाकलेली आहे, थोडी मिल्क पावडर टाकलेली आहे 1 चमचा. आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आता मी साखर 2 चमचे घेतलेली आहे आणि थोडंसं दूध हे घेतलेलं आहे. आता हे तिंबून घेऊया. दूध गरम नाही आहे करायचं, थंडच दूध घ्यायचे आणि ह्याला छान मळून घ्यायचे असं. ह्याला घट्टच तिंबून घ्यायचे. तेव्हा जी दही हंडी जी मटकी जो तयार करणार आहात त्याच्यासाठी ह्याला घट्टच गोळा करायचा आहे. ह्याला जास्त पाणी नाही, ह्याच्यात साखर आहे, जास्त जर पाणी घातलं तर एकदम पातळ होईल हे. आणि ह्याला 5 मिनिट छान असं मळवून घ्यायचे. ह्याला 5 मिनिट मळू चांगलं एकजीव. साधारण ही अर्धी वाटी खीस असेल खोबऱ्याचा. ते बिना सालीचं जे खोबरं भेटतं दुकानात ते खीस, म्हणजे ह्याच्यामध्ये काळा जे आहे त्याचं ते नाही आहे. त्याच्यानंतर पोहे खायचे एक मोठा 1 चमचा मी ह्याच्यामध्ये मिल्क पावडर घातलेली आहे आणि 1 चमचा मी साखर घातलेली आहे आणि थोडंसं वेलची पावडर, असं ह्याचं प्रमाण आहे. आता ह्याला छान मळून झालेलं आहे, मस्त गोळा झालेला आहे. आता मी एका गोळ्याचे असे 4 भाग करून घेतलेले आहेत. 2 छोटे घेतले आणि 2 मोठाले घेतलेले आहेत. ह्याला छान असं गोल गोल करूयात. ह्याला पाणी लागणार नाहीये, हे दुधातच तिंबलेलं आहे. ह्याला जितकं असं गोल करू तिंबू तितकं हे छान होणार आहे. हे असे केलेले 2 गोल छोटे. आता ह्याला मी असं चपटं करते, हे असं पुरीसारखं. हे बघा छान, ह्याला लाटायचं वगैरे नाहीये. आणि मी हे ह्याच्यामध्ये भरणार आहे. आता याचं गोल गोल गोळा करणार.
देख राजा, ये मटकी एक फटकी में तोड़ता है।
आणि असाच ह्याचा दही हंडीचा आकार बनवणार आहे मी. सोपं आहे, एवढं अवघड असं नाहीये.
हे बघा, थोडं बारीक लक्ष करून जर केलं ना, लक्ष देऊन तर बरोबर होतंय. आणि ह्याचा आकार आपण थोडंसं रुंद ठेवू शकतो किंवा गोल पण करू शकतो, आपल्याला जसं आवडेल तसं आपल्या हिशोबाने. एकदम छान झालेली आहे. आता अशाच पद्धतीत मी दुसरी बनवून घेते. त्याच्यामध्ये मी कलर घेतलेला आहे आणि त्या कलरनी डेकोरेशन करते थोडंसं. अशाच पद्धतीने मी सगळं डेकोरेशन आता करून घेते. आता मी ह्याच्यावरती स्वास्तिकची डिझाईन बनवलेली आहे आणि मी हे आता ह्याच्यावरती बाकीचं डेकोरेशन करायले. तर ह्याच्यावर पण मी अजून डेकोरेशन करते. ही एकदम मस्त तयार झालेली आहे आपली गोकुळ अष्टमी निमित्त दही हंडी मिठाई. आणि तुम्ही एकदम घरी ट्राय करून बघू शकता, एकदम सोपी आहे, छान आहे, मस्त आहे. तर हे बघा, मी आता हिला तुमच्यासमोर कट करते, एकदम छान झालेली आहे, एकदम छान आहे, मस्त. बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.